आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
श्रावण सोमवार निमित्ताने नवनिर्वाचित सरपंचांकडून माध्यमिक विद्यालयात राजगिरा लाडू वाटप. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या युक्तीप्रमाणे प्रत्येकाने सामाजिक कार्यात हातभार लावला तर नक्कीच प्रत्येक कार्य सफल होत असते. अशाच प्रकारे बागलाण तालुक्यातील जुनी शेंबडी येथील श्रीराम बाल उद्धार मंडळ संचालित कैलासवासी रामचंद्र भिवसन पाटील माध्यमिक विद्यालयात श्रावण सोमवार निमित्ताने नवनिर्वाचित सरपंच चित्रा नितीन बागुल व सामाजिक कार्यकर्ते नितीन बाळासाहेब बागुल यांच्याकडून माध्यमिक विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांसाठी राजगिरा लाडू वाटप करण्यात आले. या प्रसंगी माध्यमिक शाळेच्या वतीने मुख्याध्यापिका शोभना बच्छाव, ज्येष्ठ शिक्षक कैलास सूर्यवंशी यांच्या हस्ते नवनिर्वाचित सरपंच चित्रा नितीन बागुल यांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कैलासवासी रामचंद्र भिवसन पाटील माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शोभना बच्छाव, ज्येष्ठ शिक्षक कैलास सूर्यवंशी, RR Rajbhoj, Devidas Pawar, Sandeep Jadhav, Devashish Bedis, Rupali Sonawane, Prasad Kawade, Ganesh Ahire, Mothabhau Bachhav, Dinesh Pawar आदीसह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप जाधव यांनी केले तर आभार मुख्याध्यापिका शोभना बच्छाव यांनी मानले. वाढदिवसावर दिवसेंदिवस तरुण युवक प्रचंड खर्च करतात, परंतु हाच खर्च होतकरू गरीब विद्यार्थ्यांच्या शाळा उपयोगी शैक्षणिक साहित्य वाटप आणि गरजवान रुग्णांना अत्यावश्यक औषध उपचार, ज्येष्ठ नागरिकांना हातभार लावल्यास नक्कीच वाढदिवस साजरा केल्याचा आनंद द्विगुणित होईल आणि आपला आदर्श तरुण पिढी नक्कीच घेईल, असा आशावाद मुख्याध्यापिका शोभना बच्छाव यांनी व्यक्त केला आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.